गणपती बाप्पा मोरया. अष्टविनायकाच्या या सिरीजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. अष्टविनायकांमधला सहावा गणपती बाप्पा म्हणजे लेण्याद्रीतला गिरिजात्मज. लेण्याद्री पर्वतावर एक शांत गुहा आहे आणि तिथे देवी पार्वतीने मातृत्वासाठी कठोर तप सुरू केलं. तिच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गणपती बाप्पा प्रकट झाले आणि वचन दिलं की माते, मी तुझाच पुत्र म्हणून जन्म घेईन. भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा दिवस होता. पार्वती मातेने आपल्या शरीरावरील मातीने एक लहानशी मुलाची मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीत गजाननाने प्रवेश केला. तेव्हा तिच्या समोर उभा राहिलेला एक तेजस्वी बालक, साधासुधा नाही, सहा हातांचा आणि तीन डोळ्यांचा, तोच गणेश म्हणजे आपले बाप्पा. सर्व इंद्रियांवर विजय मिळवलेला देव म्हणजे आपले गणपती बाप्पा. असं मानलं जातं की गणेशजी त्यांचं जे बालपण होतं त्याचे पंधरा वर्ष लेण्याद्रीच्या त्या गुहेतच राहिले होते. आहे ना इंटरेस्टिंग?